311.5 मीटर्स अर्थात 963 किलो हर्ट्सवरून आम्ही बोलत आहोत. हे आकाशवाणीचं जळगाव केंद्र आहे. संध्याकाळचे 7:30 झाली आहेत. प्रसारित करीत आहोत शेतकरी बांधवांसाठी कार्यक्रम शेतशिवार. मंडळी नमस्कार. आजच्या शेतशिवार या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण ऐकणार आहात शेतमालावरील प्रक्रिया उद्योजक साखळी म्हणजेच आदर्श बाजार व्यवस्थेचा राजमार्ग या विषयावर रमेश जाधव, तालुका कृषी अधिकारी तथा उपविभागीय कृषी अधिकारी पाचोरा यांनी दिलेली माहिती. तेव्हा ऐकूया ही माहिती.
मित्रो, आज आपण या ठिकाणी शेतमालावरील प्रक्रिया उद्योजक साखळी म्हणजेच आदर्श बाजार व्यवस्थेचा राजमार्ग या विषयावर आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. मित्रो, आपण बघतो गेल्या अनेक वर्षापासून उद्योग क्षेत्रामध्ये आणि सेवासंधीमध्ये खूप मोठी अडचण आहे. झपाट्याने तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात सुशिक्षित होऊन बेरोजगार होताना आपल्याला दिसतो आहे, तर दुसरीकडे आपल्याला नोकरीच्या संधी दिवसेंदिवस कमी होताना दिसत आहेत. या काळाच्या ओघात आजच्या या सुशिक्षित वर्गांना त्यांच्या शिक्षण घेतलेल्या ज्ञानाचा आणि त्यांनी ग्रहण केलेल्या ज्ञानाचा जर खरोखर स्वतःच्या आयुष्यासाठी उपयोग करून घ्यायचा असेल तर आपल्या या शेतीप्रधान देशामध्ये जी शेती आहे, या शेतीतून निघालेलं जे उत्पन्न आहे याच्यावर एवढी मोठी रोजगार निर्मिती आहे की ते आपण कल्पनासुद्धा करू शकणार नाही. परंतु मित्रांनो, आपण फक्त म्हणताना म्हणतो भारत देशामध्ये शेती हा भारत देशाचा कणा आहे, परंतु प्रत्यक्षात अंमल करताना मात्र शेतीपासून आपण परावृत्त होताना दिसतो आहे. तसेच वाढत्या लोकसंख्येमुळे दिवसेंदिवस जमिनीचे तुकडे होताना दिसत आहेत आणि ह्या जमिनीचे तुकडे होताना झाल्यानंतर आपण त्याच वेळेस तुलना करतो प्रगत देशाशी किंवा ऑस्ट्रेलियासारख्या देशांशी की तिकडे एकरोगंती जमीन एका शेतकऱ्याकडे असल्यामुळे यांत्रिकरणाचा वापर होतो आहे, तर इकडे आमच्याकडे मनुष्यबळाशिवाय शेती होत नाही. परंतु एका दृष्टीने ती आपल्याला संधीसुद्धा आहे असं म्हणायला हरकत नाही. जसा आपला देश शेतीप्रधान आहे तसा आपला देश मनुष्यप्रधान देखील आहे आणि म्हणून अशा या मनुष्यप्रधान देशामध्ये जोपर्यंत आपल्या शेतीवर अवलंबून असलेले सर्व कुटुंब हे शेतीवर आधारित मालावर प्रक्रिया करून स्वतःचा उद्योग व्यवसाय उभा करू शकत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने उद्योजक निर्मिती, शेतीवरची क्रांती हे आपल्याला दिसून येणार नाही. छोटे छोटे उद्योग आहेत. आपल्या विषयामध्येच लिहिलेलं आहे, शेतमालावरील प्रक्रिया, उद्योजक साखळी म्हणजेच आदर्श बाजार व्यवस्थेचा राजमार्ग. आपण ऐकलं असेल, चीन देशामध्ये आपण चीन देशाचे बऱ्याचशा वस्तू खरेदी करत असतो. त्यामध्ये छोटे छोटे खेळणेपासून तर सगळ्या प्रकारच्या चायनीज वस्तू खूप मोठ्या प्रमाणात संपूर्ण जगामध्ये विक्रीला येतात, भारतातही मोठ्या प्रमाणात येतात आणि आपणसुद्धा प्रत्येकजण त्याचे लाभार्थी आहोत. त्यामुळे आपण या संधीचा फायदा घेतला पाहिजे. जसं आपण शेतीप्रधान म्हणताना मनुष्यप्रधानसुद्धा आहोत, त्यावेळेस जोपर्यंत घराघरातील व्यक्ती या उद्योगामध्ये सामील होणार नाही तोपर्यंत आपल्याला शेतीवरचा उद्योग वाढीस नेता येणार नाही. आणि मग यासाठी आपल्यासमोर डोळ्यासमोर चायना देशाचं जर उदाहरण घेतलं तर त्या ठिकाणी आपण वाचलेलं आहे, आपल्याला माहिती आहे की चायनामध्ये काय चालतं आहे, की छोटे छोटे उद्योजक जे आहेत त्यांना एकत्र केलेलं आहे आणि एकत्र करून त्यांची साखळी निर्माण केलेली आहे आणि त्यामुळे त्यांचा उत्पादन खर्च हा कमी झालेला आहे. आणि मित्रांनो, त्याच धर्तीवर आपली केंद्र शासन सहित प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना, त्यालाच आपण PFME योजना म्हणतो. या योजनेच्या माध्यमातून आपल्याला छोट्या छोट्या उद्योगांना प्रोत्साहनात्मक अशा खूप अशा योजना आहेत. त्यामध्ये योजनेचे जर घटक बघितले तर त्यात प्रशिक्षण आहे, बीज भांडवल आहे, त्यानंतर वैयक्तिक सूक्ष्म अन्न प्रक्रिया आहे. सूक्ष्म अन्न प्रक्रिया या उद्योग म्हणजे वैयक्तिक पण आहे, गटांना पण आहे आणि कंपनीला देखील आहेत. अशा या योजनेचं मूळच उद्देश असा आहे की जे सूक्ष्म उद्योजक आहेत किंवा छोटे छोटे उद्योग विस्कळीत स्वरूपात आहेत त्यांना एकत्रित करणे आणि एकत्रित करून त्याचा मोठ्या प्रमाणात उद्योग साखळी, अन्न साखळी किंवा प्रक्रिया उद्योगाची एक बाजारपेठ निर्माण करण्याची ही अतिशय सुवर्णसंधी अशी म्हणायला हरकत नाही. मग यामध्ये करायचं काय नेमकं? आपल्याला कुठल्याही प्रकारचा कच्चा माल विकत घेण्याची आवश्यकता नाही. आपण ज्या शेतामध्ये आपल्या उत्पादित करतो त्याच मालाचं प्रक्रिया, मूल्यवर्धन एक प्राथमिक याच्यावर छोट्या सुरुवातीला आपण अतिशय अल्प प्रमाणात, छोट्या प्रमाणात, कमी खर्चात असा हा उद्योग सुरू करायचा आहे. आणि समजा उदाहरणार्थ आपण एक गाव घेतलं, त्या गावाच्या ठिकाणी एकाच गावामध्ये एक दोन चार तरुण तयार झाले. प्रत्येक घरामध्ये त्यांनी एक सोपा एक उदाहरण आपण घेऊ, एक डाळीपासून आपण सुरुवात करू. एक डाळीचं उदाहरण घेतलं की एका शेतकऱ्याने एक सुरुवातीला एकाच डाळीचा प्रकार, तूर डाळ असेल, मूग डाळ असेल, या डाळी स्वच्छ करणे आणि त्या पॅकिंग करणे आणि विक्री करणे.
असं करताना त्यांनी त्याच गावामध्ये इतर एक 10, 15, 20 मुलांनी एकत्र येऊन त्याच्या त्याच्या घरामधले त्याच्या त्याच्या शेतामध्ये आलेला माल त्यांनी स्वतः प्रक्रिया करणे घरगुती पद्धतीने. या मित्रांनो, या मालाला, घरगुती प्रक्रिया केलेल्या मालाला सुद्धा एक विशेष महत्त्व आहे आणि शहरीकरणामध्ये त्याचा वाढती मागणी आहे. आणि म्हणून सुरुवातीला आपण अतिशय अल्प खर्चात, मग आता या उद्योगासाठी आपल्याला भांडवल जे पेलवेल, साधारण या योजनेत भाग जर घ्यायचा असेल तर आपल्याला 60-70 हजारापासून तर आपण 1 कोटीपर्यंत खर्चाच्या मर्यादेपर्यंत ही योजना आपल्याला देता येते. परंतु आपण सुरुवात करताना कधीही मोठ्या रकमेकडे कधी न बघता आपण अतिशय लाख 50,000 ते 1 लाखापर्यंतच्या भाग भांडवलमध्ये ही घरगुती पद्धतीने ही योजना तयार करायची. मग याला घरगुती योजना का म्हणतो आहे आपण, किंवा अन्न साखळी त्याला आपण म्हणतोय, प्रक्रिया उद्योजक साखळी का म्हणतोय? याच्या नावातच उद्योजक साखळी अशी आहे की एका गावामध्ये 10, 15, नंतर पुढे चालून 20, 25, 50, 100, नंतर शेजारचे गावं, त्यानंतर एका तालुक्यातले गावं, नंतर तालुक्याच्या पुढे इतर तालुक्यातले गावं, असं करत करत याची एक मोठी शृंखला तयार होईल. आणि ह्या शृंखलेतून जसे आपण बाजारामध्ये मोठमोठे आज कंपनीने उत्पादित केलेले मॉल बघतो, त्या मॉलमध्ये विक्री केले विविध प्रकारच्या वस्तू विक्री जातात, तशा पद्धतीने आपल्याला सुरुवातीला 1-2 प्रोडक्टपासून सुरुवात करून अशी मॉलच्या रूपांतरित आपल्याला ही मोठी बाजार व्यवस्था निर्माण करू शकतो. आणि ही आपल्याला संधी का आहे? कारण आजकाल वैयक्तिक जेव्हा एखादा उद्योजक समोर येतो आणि तो उद्योग करू इच्छितो, त्यावेळेस त्याला खूप मोठ्या आव्हानांना तोंड द्यावं लागतं. आर्थिक आव्हानाबरोबरच जागेचे प्रश्न असतात, मनुष्यबळाचे प्रश्न असतात. इतर प्रश्न उद्योजक सोडू शकतो, परंतु मनुष्यबळाचा प्रश्न हा सुटत नाही. आणि खरा बलस्थान आपलं याच ठिकाणी आहे की आपण याला जे सूक्ष्म उद्योजक आहे, म्हणजे मनुष्यबळ वेगवेगळ्या ठिकाणी जे विभागले गेलेलं आहे, त्या मनुष्यबळाने एकत्र यायचं आहे, सांघिक पद्धतीने यायचं आहे. आणि सुरुवातीला गट, गटातून नंतर कंपनी आणि अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात जाळं तयार करून आपल्याला प्रक्रिया उद्योग उभा करता येतो. मग त्यामध्ये कोण प्रकारच्या कोणत्या याच्यावर प्रक्रिया करता येतो, तर शेतामध्ये ज्या प्रकारच्या पिकं आपण उत्पादित घेतो, मग त्यामध्ये भाजीपाला असतील, त्यामध्ये फळभाज्या असतील, फळपिकं असतील, कडधान्य, तृणधान्य, तेलबिया, म्हणजे जेही आपण शेतामधून पीक म्हणून घेतो त्या सर्व प्रकारच्या पिकांवर मूल्यवर्धन करण्यासाठी आपण या शेतमाल प्रक्रिया उद्योग म्हणून आपण त्याला म्हणू शकतो आणि त्याला त्या ठिकाणी या PMFME योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतो. अशा पद्धतीने ही योजना आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर या योजनेअंतर्गत आपल्याला उत्पादनापासून तर प्रक्रिया करणे, त्याची पॅकेजिंग करणे, ब्रँडिंग करणे आणि मार्केटिंगसुद्धा इथपर्यंत या उद्योगामध्ये आपल्याला लाभ घेता येतो आणि या लाभाच्या माध्यमातून एक संघ असा उद्योग साखळी आपल्याला तयार करता येईल आणि त्यालाच आपण आदर्श बाजार व्यवस्था म्हणू. आणि ज्या दिवशी मित्रांनो ही आदर्श बाजार व्यवस्था आपण करू शकू आपापल्या गावामध्ये, त्या दिवशी खऱ्या अर्थाने आमची शेती उन्नत झाली, आम्ही प्रगत झालो आणि खऱ्या अर्थाने भारत देशाचा बॅकबोन ऑफ इंडिया जे म्हणतो आपण, शेती ही भारताचा कणा आहे, त्या दिवशी ही म्हण सार्थ होईल. जोपर्यंत आपण या शेतीप्रधान देशातील मनुष्यप्रधान देशाला प्रत्येकाला आपापल्या घरात स्वतः रोजगार शोधू शकणार नाही, तोपर्यंत आपल्याला शेतीप्रधान देशाचं जी व्याख्या आहे ती पुरी होणार नाही, असं माझं म्हणणं आहे किंवा माझं मत आहे. तरी आपल्या सर्वांना माझं आव्हान आहे की आपण या संदर्भात PFM योजनेमध्ये यासाठी मार्गदर्शकसुद्धा दिलेले आहेत. या मार्गदर्शकामध्ये तालुका स्तरावर तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा जिल्हाधीश कृषी अधिकारी कार्यालय या ठिकाणी संपर्क साधून या ठिकाणी जे काही मार्गदर्शक आहेत त्यांच्या माध्यमातून आपण ही योजनेचा लाभ घेऊ शकतो आणि आपण उद्योग व्यवसायामध्ये सुरुवात करून एक मूल्यवर्धन करून एक भारतामधील जे शेतमाल आहे त्याला अंतर्गत बाजारव्यवस्थेसह बाहेरची बाजारव्यवस्था आपण सहजरित्या काबीज करू शकू. कारण आपल्या देशामध्ये खऱ्या अर्थाने शेतकरी आहे आणि शेतकरी जेव्हा प्रक्रियादार बनेल तेव्हाच खरा हा शेतमाल प्रक्रियादार देश आपला नावारूपाला येईल. तर मित्र, आपण चला या योजनेचा लाभ घेऊ. मी या ठिकाणी थांबतो, रजा घेतो. जय हिंद.
मंडळी, आताच आपण शेतमालावरील प्रक्रिया उद्योजक साखळी म्हणजेच आदर्श बाजार व्यवस्थेचा राजमार्ग या विषयावर रमेश जाधव, तालुका कृषी अधिकारी तथा उपविभागीय कृषी अधिकारी पाचोरा यांनी दिलेली माहिती. 311.